आपल्या जीवनात कधी संकटाचे ढग जमा होतात, तेव्हा स्वामींचा एकच स्मरण आपल्याला ताकद देतो. आज मी तुम्हाला स्वामी समर्थांच्या त्या कथेत घेऊन जाणार आहे, जी तुमच्या मनाला शांतता देईल. अक्कलकोटमध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांच्या दर्शनासाठी दररोज हजारो भक्त येत. त्यांच्यात गोविंद नावाचा एक साधा, गरीब व अत्यंत श्रद्धावान भक्त होता. गोविंद रोज पहाटे उठून स्वामींच्या मठात यायचा. त्यांच्या चरणांना नमस्कार करून शांतपणे एका कोपऱ्यात बसून जय स्वामी समर्थ म्हणायचा. गोविंदवर एकामागून एक संकटे येत होती. घरची आर्थिक परिस्थिती खालावलेली, आई आजारी आणि त्याचा छोटा व्यवसाय सतत तोट्यात चाललेला. पण गोविंद कधीच तक्रार करत नसे. त्याचा एकच विश्वास, स्वामी माझं पाहतील. एक दिवस गोविंद मठात आला, तेव्हा स्वामी महाराज थोडे रागावल्यासारखे म्हणाले, "अरे गोविंद, रोज येतोस, पण कामधंदा नाही का तुझ्याकडे?" गोविंद नम्रपणे म्हणाला, "महाराज, तुम्हीच माझे सर्व. तुमच्या कृपेनेच सर्व घडतं." स्वामी हसले, पण काही बोलले नाहीत. गोविंदचे मन थोडे खटू झाले, परंतु तो तरीही रोज मठात येत राहिला. एक दिवस गोविंद मठात आल्यावर स्वामी अचानक म्हणाले, "गोविंद, गावाबाहेर जा. तेथे तुला जे मिळेल ते घेऊन ये." गोविंद काही न विचारता चालू लागला. गावाबाहेर पोचल्यावर एका जुन्या मार्गावर त्याला एक जखमी वृद्ध माणूस पडलेला दिसला. त्याने लगेच त्याला पाणी दिले, खांद्याला आधार देऊन गावापर्यंत आणले, त्याची काळजी घेतली. 2 दिवसांनी तो वृद्ध बरा झाला. त्याने गोविंदला आपल्या पोटातील सत्य सांगितले, "मी व्यापारी आहे. दरोडेखोरांनी मला लुटून जखमी करून टाकलं. तुझ्या मदतीमुळे माझं प्राणरक्षण झालं. मी निघतो, पण तुझ्यासाठी हे ठेवतो." त्याने गोविंदला एक पिशवी दिली. त्यात सोन्याच्या नाण्यांची भरपूर रक्कम होती. गोविंद ते नाणे घेऊन थेट स्वामींना भेटायला धावला. स्वामी त्याच्या येण्याआधीच म्हणाले, "गोविंद, तुला जे मिळालंय ते तुझ्या सेवाभावामुळेच मिळालंय. देवाची कृपा सेवेमध्येच असते." स्वामींच्या डोळ्यातून ओघळलेले प्रेमाचे अश्रू पाहून गोविंद भावूक झाला. त्याचं जीवन त्या दिवसापासून बदललं. आईची तब्येत सुधारली, त्याचा व्यवसाय वाढला, जीवनातील संकटे कमी झाली आणि मन अधिक शांत झालं. स्वामी सांगतात, भगवंताची कृपा नेहमी साध्या भक्तीत आणि सेवाभावात लपलेली असते. श्रद्धा, प्रेम आणि सेवा हीच खरी भक्ती. श्री स्वामी समर्थ. अशा नवनवीन कथांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.